काही हलग्याच्या ओपोची असणाऱ्या नेते मंडळींना तलप होती. पदावर खाली उतरल्यावर सांगितलं, माझ्या नादाला लागू नकोस, उजळलेलं सुद्धा बघू देणार नाही. ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवहेलना करणार नाही. हे राजकारण त्यांनी उभा केलं, संपलं तरी भेटतात, या लोकांशी इमानदारीनं राहणार.
राजकारण संपलं तरी बेहत्तर पण कार्यकर्त्यांची साथ सोडणार नाही. आगामी निवडणूक ही ज्यांनी माझं राजकारण उभं केलं त्यांची आहे. मी त्यांची अवहेलना करणार नाही. तन मन आणि धन अर्पण करून या कार्यकर्त्यांबरोबर असेन. कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे, तो म्हणेल तसंच काम करू, नाहीतर आपली विकास आघाडी आहेच, अशा तऱ्हेची प्रतिक्रिया माजी खासदार संजय पाटील यांनी आज तासगावातील जनाई मंगल कार्यालयात आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलताना व्यक्त केली आहे. दरम्यान कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावं, पुढचा निर्णय कार्यकर्ते म्हणतील तसाच घेतला जाईल, असा विश्वासही त्यांनी पुढे बोलताना कार्यकर्त्यांना दिलाय. पाहूया.
काही हलग्याच्या ओपोची असणाऱ्या नेते मंडळींना तलप होती. पदावर खाली उतरल्यावर सांगितलं, माझ्या नादाला लागू नकोस, उजळलेलं सुद्धा बघू देणार नाही. तो संजय पाटील आहे. आम्ही पूर्ण केला, त्याचा अभिमान माझ्या मनामध्ये आहे. आजकालची परिस्थिती आपण पाहतो, कोण कोणावर बोलतोय, काय चाललंय, कुणाला कुणाचं ताळमेळ नाही, काय ह्या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची निश्चितपणाने घुसमट होत होती. पण मी तुम्हाला आज शब्द देतो, तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष मानून आम्ही काम करतोय, तुम्ही म्हणत ते धोरण, मी आज तुम्हाला शब्द देतो, कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे, कार्यकर्ता म्हणून त्या पक्षाचं आपण काम करू, नाहीतर आपली विकास आघाडी आहे. अहो आघाडी कधी आपण काढली, किती वर्षापूर्वी? किशोर बोलता बोलता आपण म्हणाला की प्रभाकरची काळजी करता का? महिन्या दोन महिन्यापूर्वी मी सांगितलं, ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवहेलना करणार नाही. हे राजकारण त्यांनी उभा केलं, संपलं तरी भेटतात, या लोकांशी इमानदारीनं राहणार. कोणाचीही संघर्ष करावा लागला, कुठल्याही पक्षाची करावा लागला तर तो संजय पाटील करणार, हे दाखवून देतो. मला फिकीर कशाची नाही. अहो सत्तेत असताना कुणाशी जुळलं, फक्त मी नीतीनं वागलो, न्यायानं वागलो, भ्रष्टाचार, व्यभिचार या गोष्टीपासून लांब राहिलो. मॅच्युरिटी नावाचा भाग येतो, अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्याची भूमिका निश्चितपणाने घेतली. पण याचा अर्थ आपल्यातलं काही संपलंय आणि आपल्यातलं काही कमी झालंय असं नाही. पंढरपूरला पहिला महाराष्ट्रातला एन्काउंटर केला. ज्या पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये तिथल्या पी आयला त्या डोंबेंनी जाऊन शिवीगाळ केली आणि एका तासाच्या आत त्यांनी बदली मागितली, तिथं जायला कोण तयार नव्हतं. वडिलांनी ते आव्हान स्वीकारलं, त्यांच्यावर प्रत्येक मोठा हल्ला झाला, त्यांनी फायरिंग केला आणि त्या ठिकाणी पहिला एन्काउंटर माझ्या वडिलांनी केला. त्यावेळेला त्यांच्याकडून किमान वीस एक मर्डर झालेले होते आणि त्यांनी चितेवर शपथा घेतल्या होत्या की मी पुढचा आर के पाटलांचा वंश वाढू देणार नाही. मी आठवीला होतो. परमेश्वरानं मला जन्माला घालताना आईच्या पोटातनं जिगर दिलेली आहे, जिगर. ज्याचे वीस वीस मर्डर झाले अशाला संजय पाटील नमला नाही. आणि तुम्हाला आज सांगतो, माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले, अनेक वेळा, पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिवून वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही. कालांतरानं वाईटाचं वाईट होतं, त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली. कार्यकर्त्यांची संवादाची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीच्या दरम्यान जवळजवळ सत्तर ऐंशी कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. आमची सूचना कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा. कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे, ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे, स्वाभिमान जपणार आहे, अशा बरोबर आपणाला कुठलीही भूमिका घ्यायला अडचण नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठेमहांकाळ या माध्यमातून लढण्याचा विचार केलाय. काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत, निरोप आलेले आहेत.
त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या प्रक्रियेशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून तो निर्णय करतोय. आजची घडी, आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवठे महांकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काय नाव काय नाव काय काय नाव?
विकास आघाडी.
राष्ट्रवादीकडून तुम्ही विधानसभा लढली होती, आता राष्ट्रवादी पक्षात तुम्ही आहे का? आणि जर असाल तर मग ही आघाडी आणि
दीपक, आता एवढ्या वेळ तुम्ही चार तास भाषणं ऐकली. मी आज कार्यकर्ता हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही. कार्यकर्ते जे म्हणतायत तो माझा पक्ष असेल, ही माझी भूमिका आहे.